मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे झोपेतून आपण जागे का होतो? मनुष्याला झोपेची अत्यंत आवश्यकता असते. श्रम करून दिवसभर काम करून दमल्यानंतर मनुष्याला झोप ही हवी असते आणि पूर्ण वेळ झोप मिळाल्यानंतर मनुष्य परत ताजातवाना पण होतो आणि त्यासाठी झोपणे आवश्यक असते. मग त्याला झोप किती मिळते, का मिळते, कशी मिळते आणि कसा जागा होतो वगैरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर सुरू करूया. झोपेतून आपण जागे का होतो बघूया मित्रांनो. झोपेबाबत अनेकांना विचित्र अनुभव येतात. काही वेळा झोपायची खूप इच्छा असते पण झोप येत नाही. बराच वेळपर्यंत तसेच जागे राहून पडून असतो पण लवकर जाग येते. उलट काही वेळा गाढ झोपून राहतो. घड्याळाचा गजरसुद्धा ऐकू येत नाही. आपण झोपेमधून नेमक्या कोणत्या गोष्टीमुळे जागे होतो याचा खुलासा शास्त्रज्ञांना अद्याप मिळालेला नाही. त्याबाबत दोन सिद्धांत मांडण्यात आलेले आहेत. एक सिद्धांत म्हणतो की झोप व थकवा यांच्यात खूप साम्य आहे. नसांच्या पेशी थकतात कारण त्यांचा शक्तीचा साठा वेगाने संपतो. नसांच्या पेशी थकतात कारण उत्सर्जित करण्यायोग्य वस्तू वेगाने शरीरात साचून राहतात. जेव्हा आपण विचार करतो, पाहत असतो किंवा सर्व प्रकारची मानसिक कामे करीत असतो तेव्हा आपण बरीच शक्ती वापरतो. माणूस मेंदूला व इतर नसकेंद्रांना विश्रांतीची गरज भासते. हा थकवा झोप नाहीशी करतो. जेव्हा झोपेतून जागे होतो तेव्हा विश्रांती मिळालेली असते व पुन्हा कामाला तयार होतो. काही शास्त्रज्ञांचं मत आहे की जेव्हा आपण झोपतो तेव्हा एक विशिष्ट मज्जा केंद्र दमते. त्यामुळे रक्तवाहिन्या विशिष्ट रक्तपुरवठा तोडून टाकतात. अरे वा! आणि आपण झोपी जातो.
तेव्हा या केंद्राला पुरेसा रक्तपुरवठा योग्य रीतीने होतो, तेव्हा आपण जागे होतो. अरे वा. पुढे बघूया मित्रांनो, झोप व झोपेतून जागे होणे याबाबत दुसरा सिद्धांत अगदी वेगळा आहे. या सिद्धांतानुसार आपल्या मेंदूच्या खालच्या भागात एक जागृत केंद्र असते. दैनंदिन जीवनक्रमातील मानसिक कार्य व भावना या केंद्राला उत्तेजित ठेवतात. Very good. जर या केंद्राला मेंदूमार्फत मिळणारे संदेश आपण तोडू शकलो नाही तर आपण जागे राहतो. जेव्हा हे काम म्हणजे संदेश पाठवण्याचे काम पूर्ण बंद होते तेव्हा आपण झोपी जातो. अरे वा, हे पण बरोबर आहे. झोपेत असताना जर भुकेची, थंडीची, दमटपणाची, भीतीची किंवा दुसऱ्या भावनेची जाणीव झाली तर जागृत केंद्र पुन्हा उत्तेजित होते. अरे वा. व आपण जागे होतो. 4. प्रत्येक प्रौढ माणसाचे झोपेचे प्रमाण वेगवेगळे असते. वय, शरीराचा आकार, कामाचे स्वरूप आणि झोपेच्या सवयी हे घटक विचारात घेतले पाहिजेत. पुरेशी झोप झाल्यानंतर मन ताजेतवाने होते व पुन्हा काम करावेसे वाटते. याचा अर्थ चांगली झोप झाली आहे. कसं वाटलं मित्रांनो? आणि अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.